आजची एकदम तातडीची बैठक म्हणजे लोकसभेची निवडणूक पूर्ण झाल्यानंतर, मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मतमोजणी चार जूनला आहे. तत्पूर्वी मतमोजणीची सुरुवात करण्यापूर्वी जे मतदान काउंटिंगसाठी जे सर्व प्रतिनिधी असतील त्यांना प्रतिनिधींना प्रशिक्षण देण्यासाठी बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट युनिट हे तिघांची माहिती आपल्या मतमोजणी प्रतिनिधीला असली पाहिजे. त्यामुळे आजची खऱ्या अर्थाने बैठक बोलवलेली आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले कायदेतज्ञ अनंतराव जगताप, दत्ताजी नाना गायकवाड, वसंतभाऊ गीते, विलासअण्णा शिंदे, विनायकभाऊ पांडे, डी जी सूर्यवंशी, संजयजी चव्हाण, आमचं केशव तात्या, महेश, संजू बाबा, सचिन गुरुजी, बाळा, निलेश, सुनील जिलानी, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर. जवळजवळ एकोणीसशे दहा बूथ ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये होती आणि त्यामध्ये बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट हा महत्त्वाचा पार्ट आहे. त्यामुळे आम्ही साही विधानसभेचे ballot unit number, control unit number आणि V F T pad number hundred percent सतरा सी नंबरचे फॉर्म आमच्या बूथ प्रमुखांनी गोळा केलेले आहेत आणि त्याच्यावरती जी आकडेवारी आहे, झाले प्रत्येक बूथला किती मतदान झालेलं आहे ते मतदानाची आकडेवारी ह्या संक्षिप्तमध्ये या अहवालात आम्ही तयार केलेली आहे. प्रत्येक मतमोजणी प्रतिनिधी जो असेल त्याच्याकडे हे बुकलेट राहील. एक ते चौदा नंबरचे मतमोजणी त्या ठिकाणी होईल. एका काउंटरला चौदा बूथ मोजणी होणार आहे आणि कुठं तीस फेऱ्या, कुठं पंचवीस फेऱ्या, कुठं सव्वीस फेऱ्या अशा पद्धतीच्या फेऱ्या त्या ठिकाणी ठरवलेल्या आहेत निवडणूक जिल्हाधिकाऱ्यांनी. त्यामुळे कुठलं बूथ कोणाकडे येईल हे सांगता येणार नाही. त्यामुळे प्रत्येक मतदार मोजणी प्रमुख जो आहे आमचा मतमोजणी प्रमुख, त्यांना ही माहिती असली पाहिजे. या ठिकाणी जवळजवळ एकोणीसशे दहा बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट आणि व्ही एफ टी पॅड युनिटचे नंबर जे त्यांनी दिलेले आहे ॲक्च्युअलमध्ये ते यामध्ये नमूद आहेत. ते पाहिल्याशिवाय मतमोजणी प्रतिनिधींनी बूथवरती ते चेक केल्याशिवाय, त्याचा नंबर टॅली केल्याशिवाय, हा नंबर आणि तो मशीनचा नंबर टॅली केल्याशिवाय मतमोजणीला सुरुवात करू नये. जर काही चुकीचा नंबर आढळले तर ते तात्काळ वरिष्ठांना कळवावं, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला कळवावं की आमच्या बूथमध्ये हा V F T pad number होता, हा बॅलेट युनिट नंबर होता, हा कंट्रोल युनिट नंबर होता. हे कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट नंबर हे टॅली होत नाही, त्यामुळे मतमोजणी थांबवावी. तर ह्या मुख्य हेतू आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मतमोजणी वीस मेला झालेली आहे त्या मशीन बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटचा स्टार्टिंग टायमिंग त्यावेळेस त्या ठिकाणी येतो. मतदान किती वाजता चालू झालं आणि मतदान किती वाजता बंद झालं तो टायमिंग त्या ठिकाणी चेक करायचा ओपन करण्याच्या आधी. आणि मुख्य म्हणजे त्याची बॅटरी <clears throat> किती पर्सेंट शिल्लक आहे, पंधरा पर्सेंट आहे, वीस पर्सेंट आहे, तीस पर्सेंट, कारण वीस तारखेला ती बॅटरी स्टार्ट झालेली आहे आणि संध्याकाळी ती बहुतेक पंधरा वीस टक्के शिल्लक राहिली असेल. जर ती बॅटरी फुल चार्ज असेल तरी सुद्धा शंका निर्माण करायची की बॅटरी जर हे मतदानाच्या दिवशी दहा तास वापरल्यानंतर जर ही बॅटरी फुल कशा पद्धतीने बदललेली आहे काय, याच्यावरती काम झालेलं आहे काय, याच्यावरती वर्किंग झालेलं आहे काय, ते सुद्धा चेक करायचं. बॅटरीचं पर्सेंटेज त्या ठिकाणी दिलेलं जाईल, बॅटरी चार्जिंग पंधरा पर्सेंट, वीस पर्सेंट, तीस पर्सेंट. पण जर ती हंड्रेड पर्सेंट असली तरी पण त्यामध्ये शंका घ्यायला चान्स आहे. आणि त्या ठिकाणी बॅलेट युनिट, कंट्रोल युनिटची जी ओपनिंगचा टायमिंग म्हणजे मतदानाचा टायमिंग आणि क्लोजिंगचा टायमिंग तो तिथं येईल. आणि चार जूनला रिझल्टचा टायमिंग रिझल्टचा टायमिंग त्या ठिकाणी येईल. जर रिझल्ट जर आधीच घेतलेला असेल तर तो टायमिंग सुद्धा त्यामध्ये येईल, ते सुद्धा आपण चेक केलं पाहिजे. या महत्त्वाच्या गोष्टीसाठी आजची ही प्रेस बोलवली होती की जेणेकरून तुमच्याबरोबर आमच्या प्रतिनिधींना सुद्धा त्यामध्ये कळलं पाहिजे. सविस्तर माहिती आपण प्रेस नंतर सर्वांना एक एक बुकलेट हे देऊ आणि प्रत्येक मतदान प्रतिनिधीला हे बुकलेट दिल्यानंतर त्याच्यावरती खात्री होईल तुम्हाला आणि निश्चितपणाने एक चांगलं मतमोजणी प्रक्रिया ही चांगल्या पद्धतीने पार पडेल, प्रशासनाला सहकार्य करून पार पडेल अशी व्यक्त इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. बस.
फक्त पॉईंट आहे. तुम्हाला जे या मतमोजणी काही समस्या आहे का? काय
या ना, संशयाच्या ज्या लूप होल्स आहेत ते दिले ना.
हो, आजची बैठक नेमकी कशी होती आणि आपण तुमचं बोलणं कसं राहील?
आजची बैठक ही मतमोजणी प्रक्रियेवरती होती. मतमोजणी प्रक्रिया ही पारदर्शक झाली पाहिजे. त्यामध्ये निवडणूक आयोगाकडनं किंवा लोकप्रतिनिधींकडनं काही चुकीचं काम झालं नाही पाहिजे, ती काळजी घेण्यासाठी आजची बैठक होती. पारदर्शकतापणा त्यामध्ये आला पाहिजे आणि फेअर रिझल्ट तो आला पाहिजे. त्यामध्ये ज्या आजपर्यंत ज्या ईव्हीएमच्या बाबतीमध्ये ज्या शंका निर्माण केल्या जातात, काही ठिकाणी बॅटरी बदलली जाते, काही ठिकाणी मतदानाचा टायमिंग बदलला जातो, काही ठिकाणी रिझल्ट बदलले जातात, काही ठिकाणी बूथ क्लोजिंगचं बटन ज्या दिवशी मतदान असेल त्याचा क्लोजिंग रिपोर्ट नसतो. परंतु आमच्या लोकसभेमध्ये एकोणीसशे दहा बूथ होते. एकोणीसशे दहा बूथवरती सतरा सी नंबर नावाचा फॉर्म जॉईंट सिग्नेचर निवड त्या ठिकाणचा मुख्य प्रतिनिधी, आमचा प्रतिनिधी आणि त्यांचा प्रतिनिधी, पोलिंग ऑफिसर यांच्या स्वाक्षरीने सतरा सी नंबर दिलेला आहे. आणि त्यामध्ये जे बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटचा नंबर दिलेला आहे, व्हीएफटी पॅडचा नंबर दिलेला आहे, ते आम्ही रेकॉर्डवर घेतले आणि प्रत्येक मतमोजणी प्रतिनिधी जो आहे त्याला हे नंबर दिले जातील. कुठलंही बूथ कोणाकडे आलं, एका विधानसभेमध्ये आता सिडको सातपूरमध्ये चारशे दहा बूथ आहेत, तर चारशे दहा बूथची यादी ही त्यांना दिलेली आहे. कुठलंही बूथ कोणासमोर आलं तरी ते चौदा लोक चौदा मतमोजणी प्रतिनिधी आहेत त्यांना ती यादी दिली जाईल आणि त्यांनी सांगायचं तुमच्या समोर जर एक नंबरचं बूथ आलं तर एक नंबरचे आकडे बघायचे, तुमच्या समोर चौदा नंबरचं बूथ आलं तर चौदा नंबरचे आकडे बघायचे, तुमच्याकडे दोनशे पंच्याण्णव नंबरचं बूथ आलं तर दोनशे पंच्याण्णव नंबरचे बूथचे आकडे बघायचे. हे आकडे आणि त्यांच्या मशीनमधले आकडे हे टॅली होतात का नाही, ते टॅली झाले तर मतमोजणी प्रक्रिया सुरू करावी, नाहीतर मतमोजणी प्रक्रियेला थांबवावी, आक्षेप नोंदवावा, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला बोलवावं आणि त्यामध्ये सत्यता पडताळून घेतल्यानंतर पुढील प्रक्रिया करावी, यासाठी आजची बैठक.
हो, आपल्याला तुमचे काही संशय वाटला त्यामुळे आपण हे
संशय आता निलेश लंकेचं प्रकरण झालं, यापूर्वी आपण आम्ही प्रक्रिया घेतली, तांत्रिक अतांत्रिक कर्मचारी आतमध्ये निवडणूक आयोगाच्या पासेस घेऊन जातात, त्यांना ती प्रवेश देऊ नये यासाठी आम्ही मागणी केली मागच्या वेळेस सुद्धा आणि ते जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केली. आमचे चौदा लोक त्या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहेत, त्या ठिकाणी ड्युटी करतायत तीन शिफ्टमध्ये आणि त्यांनी परमिशन दिली.
सीसीटीव्हीचा बॅकअप संपला होता.
सीसीटीव्ही सीसीटीव्हीचा बॅकअप बॅकअप त्या ठिकाणी संपलेला होता, तो आमच्या लोकांना बोलून त्यांनी बॅकअप घेतला.
लोकांना
म्हणजे त्यांनी सुद्धा प्रक्रिया राबवताना ते पारदर्शकपणा असावी ते सुद्धा काळजी घेतात, तसं आम्ही सुद्धा काळजी घेतोय. दोघांनी काळजी घेतली तर रिझल्ट योग्य राहील. मला असं वाटतं त्यामध्ये कुठं सदोष रिझल्ट येऊ नये यासाठी आजची पत्रकार
आम्हाला पण समजतं.
म्हणजे ही माहिती प्रत्येक विधानसभेवर
आपण ठेवतो, समरी ठेवतो.
प्रॉब्लेम झाले तर त्याची इन्फॉर्मेशन आम्हाला
मतदारसंघामध्ये समरी ठेवतो.
हा मिळेल, समरी ठेवूनच अशी एक मतदारसंघावाईज.
आम्ही एक मतदारसंघावर समरी ठेवणार आहे. किती त्या राऊंडला मतदान झालं त्या मतदारसंघात ती डिटेलमध्ये आमच्याकडे लगेच येणार.
हो,
आम्ही तुम्हाला.
मतदान झाले की मागचा जो उमेदवार किती होता, किती फरकाने असं मला वाटतं.
आता गोळा मैदान लांब नाही, चार तारखेला
तीन लाख तीन लाख तीन लाख.
चार जूनला रिझल्ट आहे आणि घोडा मैदान लांब नाही, जवळच आहे. थोडी प्रतीक्षा करा.
विधान परिषदेचे निवडणूक लागलेली आहे. मतदारसंघामधून संदीप गुळवे हे लवकर प्रवेश करणार आहेत शिवसेनेमध्ये. त्यांचा प्रवेश केव्हा होणार आहे, काय?
अरे तुझा प्रवेश काल झाला ना बाबा, काल कुठे बाहेर होता, टूरवर होता, काल कुठेतरी बाहेर होता तू वाटतं.
केव्हा उमेदवार
सात तारखेला. आणि त्याचा एक सत्कार गुडवेंचा घ्यायचा. बाबा बुके खाली मागू ना, गाडीत बुके घेऊन टाकेल. या.
शिवसेना भवन मुंबई येथे ॲडव्होकेट संदीप भाऊ मोरे यांचा प्रवेश संपन्न झाला. मी शिवसेना जिल्ह्याच्या त्यांचा सत्कार करावा अशी विनंती करतो. अरे आपण आवाज कोणाचा?